नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस पन्नासवा. तर आज आपण इंडिकेम कंपनीचे फायटन ह्या एका प्रोडक्टविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर फायटन फाय जी हे एक पोटॅशियम फॉस्फाईड असलेले एक सेंद्रिय आणि खनिज उत्पादन आहे, जे पोटॅशियम फॉस्फाईड आणि इतर घटकापासून बनवलेले आहे. आणि हे फायटन एका बाहेर देशातून पेटंट केलेले प्रोडक्ट आहे, म्हणजे नेदरलँडहून पेटंट केलेले असे हे एक प्रोडक्ट आहे. फॉस्फाईड आणि पोटॅशियम व्यतिरिक्त जे वनस्पतींच्या सेल डिव्हिजन असतात त्या सेल डिव्हिजनवर परिणाम करणारे असे हे एक फायटन म्हणून काम करणारे हे एक औषध आहे. तसेच वनस्पतींना चांगल्या प्रकारची शक्ती प्रदान करणारे, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती असू द्या किंवा ताण प्रतिकारक शक्ती असू द्या किंवा जैविक ताण असू द्या किंवा अजैविक ताण असू द्या, तर हे ताण सहन करणारे असे हे एक प्रोडक्ट आहे. महत्व आणखीन एक महत्त्वाचा घटक म्हणजे तर हे प्रोडक्ट वापरताना ज्या वनस्पतींना ज्या बुरशीचा त्रास आहे ते बुरशीनाशक सोबत घेऊन जर तुम्ही ह्याचे स्प्रे असेल किंवा ड्रिंचिंग असेल किंवा ड्रीपद्वारे जर आपलं आपण जर दिले तर तुम्हाला रिझल्ट आणखीन चांगल्या प्रकारे आलेला तुम्हाला दिसून येईल. तसेच ह्याची फवारणीसाठी जर प्रमाण पाहता पन्नास ग्रॅम प्रतिपंप म्हणजे वीस लिटर पाण्यासाठी पन्नास ग्रॅम एवढे औषध तुम्ही वापरू शकता. आणि जर आपल्याला खालून म्हणजे ठिबकद्वारे जर सोडायचे असेल तर आपण पाचशे ग्रॅम प्रति एकर एवढे प्रमाण आपण वापरू शकता. आणि मार्केटमध्ये आपल्याला पाचशे ग्रॅमचे प्रोडक्ट एक हजार ते अकराशे रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.